बुलढाणा जिल्ह्यात 5 महिन्यात 79 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, सततची नापिकी, अतिवृष्टी, शेतीमालाला भाव नाही, सरकारचे पाहिजे तसे लक्ष शेतकऱ्यांकडे नाही, त्यामुळे दिवसेंदिवस शेतकरी राजा हतबल होत चालला आहे. याचाच परिणाम अनेक शेतकरी आत्महत्येचा मार्ग अवलंबत आहेत. ही आपल्या महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची बाब आहे. आपला देश कृषीप्रधान मानला जातो, मात्र कृषीप्रधान देशातच शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. दरम्यान विदर्भात शेतकरी आत्महत्या थांबवण्याचं काम घेत नाहीत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात 1 जानेवारी ते 25 मे 2024 या 5 महिन्याच्या काळात 79 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली. यामध्ये मार्च महिन्यात सर्वाधिक 24 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. विविध कारणामुळे आत्महत्या केलेल्या 79 शेतकऱ्यांपैकी 4 शेतकऱ्यांच्या आत्महत्या पात्र ठरल्या असून 2 अपात्र तर 73 शेतकरी आत्महत्येची प्रकरणे शासन दरबारी चौकशीसाठी प्रलंबित आहेत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.